नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बऱ्याच दिवसापासून कोल्हापूरवासियांना प्रतीक्षा असलेली वंदे भारत ही विशेष एक्सप्रेस रेल्वे गाडी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑनलाईन पद्धतीने तर केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री सोमाना, खासदार धनंजय महाडिक, खासदार शाहू महाराज, खासदार धैर्यशील माने यांनी प्रत्यक्ष हिरवा झेंडा दाखविल्यानंतर सोमवार दिनांक सोळा रोजी दुपारी चार वाजून पंधरा मिनिटांनी पुण्याकडे मोठ्या दिमाखात रवाना झाली. खासदार धनंजय महाडिक यांच्या विशेष प्रयत्नामुळे वंदे भारत रेल्वेला यश आले. कोल्हापूर मुंबई अशी वंदे भारत रेल्वे सुरू करावी अशी मागणी करत या वंदे भारत रेल्वेचा तिकीट दरही कमी करावा अशी मागणी खासदार धनंजय महाडिक यांनी केली आहे. बऱ्याच दिवसापासून कोल्हापूर मुंबई मार्गावर वंदे भारत सुरू व्हावी अशी मागणी आहे. याच धर्तीवर कोल्हापूर पुणे वंदे भारत एक्सप्रेस आठवड्यातून दर सोमवार, गुरुवार, शनिवार तर पुणे कोल्हापूर या मार्गावर दर बुधवार, शुक्रवार आणि रविवार अशी धावणार आहे. दरम्यान वंदे भारतच्या या पहिल्याच शुभारंभ प्रसंगी खासदार शाहू महाराज, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने तसेच अन्य लोकप्रतिनिधी व रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी यांच्या उपस्थितीत वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवून मोठ्या दिमाखात रवाना करण्यात आले. या प्रसंगी प्रवासी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान पांढऱ्या शुभ्र एक्सप्रेस गाडीला फुलांच्या माळा तसेच तिरंगा रंगाच्या फुग्यांनी आकर्षकरित्या सजविण्यात आले होते. या वंदे भारत रेल्वेला हिरवा झेंडा दाखवत असताना कोल्हापूरकरांनी आनंद व्यक्त केला.